मुख्यमंत्री जनसंवाद यात्रा जय मल्हार संघटनेच्या वतीने काढणार दौलत चितोळे जय मल्हार क्रांती संघटनेच्या वतीने मुख्यमंत्री सन्मान यात्रेचे आयोजन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या कामाची माहिती गावागावात देण्याच्या या सन्मान यात्रेचा उद्देश आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धोका नाही अशीच भूमिका घेतली आहे दौलत चितोळे रामोजी बेरड समाज बाहेरील राज्यात एस टी प्रवर्गात आहे त्यामुळे आम्हाला देखील एस टीमध्ये प्रवर्गात घ्यावे बंजारा समाजानंतर रामोशी बेरड समाजाची देखील एस टी प्रवर्गात आरक्षण देण्याची मागणी जयमल्हार क्रांती संघटनेचे दौलत शितोळे यांच्या वतीने मुख्यमंत्री सन्मान यात्रेचे आयोजन राज्यभर करण्यात आले आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रामोशी बेरड समाजासाठी मोठ्या प्रमाणात जी कामे केली आहेत त्या कामासंदर्भात गावागावात जाऊन माहिती देण्याचा उद्देश या मुख्यमंत्री सन्मान यात्रेतून आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ओबीसी समाजाचे कोणत्याही पद्धतीने आरक्षणाला धोका नाही अशी भूमिका घेतली आहे रामोशी बेरड समाज बाहेरील राज्यात एस प्रवर्गात आहे त्यामुळे आम्हाला देखील एस मध्ये घ्यावे अशी आमची मागणी आहे असे जय मल्हार क्रांती संघटनेचे दौलत चितोळे म्हणाले मुख्यमंत्री जनसन्मान यात्रा आपण काय उद्देश आणि कशा पद्धतीने हे यात्रेचा प्रोग्राम असणार खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये सत्तर लाखापेक्षा जादा रामोशी बेडर बेरड समाज हा महाराष्ट्रामध्ये आहे ह्या रामोशी बेडर समाजाची जी स्वातंत्र्य काळानंतर जी अवस्था होते स्वातंत्र्याच्या आधी बहिर्जीनायक असतील उमाजी नाईक असतील बेडर कन्नाप्पा असतील सिंदूर लक्ष्मण असतील अनेक चाळीस महापुरुष आमचे फासावर गेले ह्या जातीचं एवढं मोठं योगदान ह्या महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी आहे पण ह्या रामोशी बेडर समाजात आद्य क्रांतीवर पहिले क्रांतीवर राजा उमाजी नाईक जन्माला आले त्या राजे उमाजी नाईकांच्या आजपर्यंत दोन हजार चौदापर्यंत पर्यंत राजे उमाजी नाईक दरोडेखोरांच्या यादीमध्ये होते त्यांची सरकारी जयंती साजरी केली आद्य क्रांती राजे उमाजी नाईकांच्या नावानं आर्थिक विकास महामंडळ झालं आर्थिक विकास महामंडळानंतर राजा उमाजी नाईकांच्या नावानं पुरस्कार आता जाहीर झाला आद्य क्रांती राजे उमाजी नाईक असतील भैरजी नाईक असतील सिंदूर लक्ष्मण असतील कारणप्पा नाईका असतील ह्या सर्वांच्या नावानं आय टी आय कॉलेजला नावं लागली आद्य क्रांती राजे उमाजी नाईक आणि इतर चाळीस जे महापुरुष आहेत त्यांच्या सर्वांचे एक आता त्या ठिकाणी राष्ट्रीय स्मारक आहे त्या राष्ट्रीय स्मारकाला एकोणपन्नास कोटी दहा लाख रुपये त्या ठिकाणी निधी आणि पाच एकर जमीन देण्यात आली ही सर्व ज्यांनी केलं ते ह्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ आणि ह्या महायुती सरकारने त्या ठिकाणी रामोशी बेडर विरड समाजाकरता केलेला आहे यामध्ये प्रामुख्याने देवाभाऊ हे आमच्याकरता एक दैवत लाभलेलं ला आहे आम्ही देवाभाऊला देवच आमच्यामध्ये मानतो खऱ्या अर्थानं याची उपकाराची फेड म्हणून आपण समाजासमोर जावं आपण समाजाला त्याचं योगदान काय आहे ते सांगावं समाजाला महामंडळाच्या माध्यमातून आद्यक्रांती राजे उमाजी नायकांच्या नावाने आर्थिक विकास महामंडळ झालेलं आहे त्या महामंडळाच्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत जाऊन आपल्या गोरगरीब जनतेला त्याचा फायदा कसा होईल आर्थिक विकास महामंडळ झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये एक लाख रुपयाची थेट योजना जी होती महामंडळ आणि जी खालचे समाज बांधव त्याच्यामध्ये दोन लाख आता त्या ठिकाणी देवेंद्रजींनी घोषणा केली आणि काही दिवसामध्ये ती दोन लाख रुपये एका व्यक्तीला दोन लाख रुपये थेट योजना मिळणार आहे पंधरा लाखापर्यंत बिनियाजी कर्ज मिळणार आहे अनेक योजना त्याच्यामध्ये आपण करणार आहे जसे महाज्योती आहे त्याचप्रमाणे याच्यामध्ये आद्यक्रांती राजे उमाजी नाईकांच्या सुद्धा नावानं त्या ठिकाणी आपण त्यामध्ये आपल्या मुलांच्या शिक्षणाकरता यू पी सी एम पी सी करता किंवा पोलीस भरती करता ट्रेनिंग करता त्या ठिकाणी आपण सर्व त्या माध्यमातून होणार आहे हे करत असताना रामूशी बेडर बेरड समाजाक पहिल्यापासून एक इमानदारी आलेली आहे आणि त्या इमानदारीची जाण म्हणून आमच्याक धन दौलत ह्या सरकारकरता किंवा या, सरकार कि या नेत्याकरता देण्याकरता नाहीये पण आमच्याक इमानदारीने समाजापर्यंत जाणं समाजाला सांगणं आणि त्याचमुळं धन्यवाद मुख्यमंत्री सन्मान आ, सन्मान यात्रा आपण चालू केली आणि काल परवा दिवशी आपण सासोड या ठिकाणून काल दौंड इंदापूर आज बारामती असं करत करत आपण पूर्ण महाराष्ट्रावर जाणार आहे तीस तारखेपर्यंत आपलं ही आहे त्याची सांगता मुंबई या ठिकाणी आपण करणार आहे त्या दिवशी तुम्ही भाषण करताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस समोर भाऊक झाला नक्कीच काय कारण होत की जेणेकरून तुमचं त्यामध्ये खास करून आपल्याला सांगतो की जी स्मारक जी होते ज्यावेळेस दोन हजार चौदाच्या आधी मला तेरा सालामध्ये मी दोन हजार तेराला मला संघटनेमध्ये काही आमचे नेते मग आपल्या तालुक्याचे भवनराव खोमने असतील बाकीचे सुनीला चव्हाण असतील जयवतराव खोमने असतील मेजर असतील अनेक हे चार पाच लोक जे अशी होती की ज्यांनी मला संघटनेमध्ये आणलं ज्यांनी मला बोलायला शिकवलं ज्यांनी लढायला शिकवलं तेच करोनाच्या काळामध्ये आमच्यापासून निघून गेले त्यांचं फक्त होत आहे हा आराखडा त्यांनी तीन तीन चार चार वेळा तयार केला पण पहिल्या लोकांक पहिल्या सरकारांक आम्ही जे दिला त्याच्यानंतर आपल्याला कुठलंही त्याच्यात रिझन मिळलं नाही आम्हाला जवळही उभं केलं नाही आम्हाला आमच्या डोक्यावर मायेचा हात कुणीही ठेवला नाही ज्यावेळेस ही लोक सर्व पडद्याआड गेली ह्या आमच्या समाजामधून ती कोरोनाच्या काळामध्ये देवाने त्यांना नेली आणि त्याच्यानंतर आता हे स्मारक बनत आहे ते सगळं त्या ठिकाणी आठवल्यामुळं मी त्या ठिकाणी भाऊ झालो नाना ओबीसी समाजाकडून मोठ्या प्रमाणात मोर्चे काढले जात आहेत कुठं कुठंतरी आमचं आरक्षण गेले अशी त्यांच्यामध्ये भावना आहे मोठ्या प्रमाणात मोठ्यांना देखील सुरुवात झालेली आहे आपण आता यात्रा करतात नक्की आपली भूमिका काय कारण राज्यात मोर्चेला प्रति मोर्चा निघताना दिसत आहे यामध्ये मी आपल्याला परवाही त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की ह्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी देवाभाऊ ह्या अठरा पगड जातींकरता खरोखर तो देव आहे आणि त्यांनी आपल्याकरता ज्या भूमिका मांडलेल्या आहेत आपल्याकरता जी काय केलेलं आहे ती सर्व आपल्या डोळ्यासमोर आहे आपल्याकरता बहुजनांकरता कुणीही नव्हतं त्या व्यक्तींनी बऱ्यापैकी आपल्याकरता केलेलं आहे आणि त्यामध्ये राहिला ह्या आरक्षणाचा विषय तर त्यामध्ये जे पहिलं जे त्यांनी मांडलं होतं की आपण बहुजन समाजाच्या किंवा मुक्तांच्या किंवा ओबीसीच्या कुठल्याही आरक्षणाला धक्का न लावता आपण मराठा समाजाला ती देऊ आणि त्या ठिकाणी त्याच पद्धतीने त्यांनी दिलेला आहे मला तरी असं वाटतंय की याच्यामध्ये आपण मी माझा एवढा मोठा अभ्यास नाही पण जेवढा मी अभ्यास केलेला आहे याच्यामध्ये याच्यामध्ये ओबीसीला काही घाबरायचे कारण नाही ओबीसीला कुठलाही धक्का लागलेला नाही त्यामुळं आपला माझा विश्वास व माझ्या बहुजन समाजाचा विश्वास देवेंद्रजींवरती आहे त्याच्यामध्ये काही जे वरिष्ठ नेते आहेत ते त्यांनी त्याच्यामध्ये अनेक अभ्यास केला असे असं मला वाटते पण त्याच्यामध्ये मला तरी वाटतंय की या ठिकाणी तशी भीती आपल्या मनामध्ये निर्माण व्हायला नाही पाहिजे कारण आता इलेक्शन आलेले आहेत सगळ्यात मोठी भीती आपल्या बहुजन समाजापैकी बहु ओबीसी समाजाला हे आहे की आपल्याला जी काही दिवसाच्या आधी किंवा काही वर्षांच्या आधी आपल्याला जे हक्क मिळालेला आहेत मग आपण सरपंच होतोय त्या ठिकाणी ग्रामपंचायत सदस्य होतोय आपण जिल्हा परिषद सदस्य होतोय मग नगरसेवक होतोय तो हक्क आपल्यापासून बाजूला आज जर कुणबी दाखले जर काढून घेतले तर तो, तो हक्क आपल्याला बाजूला जाणार नाही पण याचा अर्थ हा नाही आहे की ह्याच आरक्षणाचा किंवा हेच मुद्दा पुढं आपल्या त्याच्यामुळं ज्यादा दाखले मिळू शकतात आणि सरसकट मिळू शकतात म्हणून आपण अडचणीत येऊ शकतो पहिले कुणबी दाखले पहिले पण आहेत प्रत्येकाला त्या ठिकाणी मिळत आहेत त्यामुळं आपल्याला कुठलंही घाबरायचं कारण नाही आपण जो ओरिजिनल ओबीसी आहे यांच्यावरती मला खात्री आहे की देवाभाव अन्याय होऊन देणार नाही असं मला वाटतं मुख्यमंत्री सन्मान निधी आहे जाऊन काय करते नाही याच्यामध्ये मी माझ्या समाजाकरता म्हणजे खास करून रामोशी बेडर बिरड समाजाकरता ज्या ठिकाणी आपण ज्यांनी आपल्याकरता केलेला आहे आपल्या के ज्या महामंडळाचे जी योजना आहेत त्या योजना कशा आपण केल्या पाहिजेत आपले जातीचे दाखले कसे काढले पाहिजेत आपण कसं ही प्रकरण केलं पाहिजे आपल्याला याच्यामध्ये मदत कोणी केलेली आहे हे सर्व आपण त्या ठिकाणी हे करत आपण जाऊन त्या ठिकाणी आपण सांगतोय कारण मी सांगितलं की ही जी मी करत आहे की मला वाटतं म राजकारणाशी किंवा याच्याशी निगडीत नाहीये माझा समाज आज एक मातीखाली गाडला गेला तर इथून पाठीमागच्या जेवढे सरकार आले त्या सर्व सरकारने आमच्यावरती अन्याय केला आमच्या राज्यांवर अन्याय केला आमच्या जातीवरती अन्याय केला जे हजारो साल पहिले ही राजे होते रामोशी बिडे बिराड समाज राजे होते त्यांनी आज भिकारपती परामुशी जी झालेले आहेत ते प पाठीमागचे सरकार त्याला कारणभूत आहेत त्यामुळं ज्यांनी आमच्याकरता केलेलं आहे आम्ही जात आमची इमानदार आहे इमानदारी ज्यांनी आमच्या संग इमानदारी केली त्यांच्या संग इमानदारी आणि गद्दारांसंग गद्दारी आमचं रूल आहे त्यामुळं आम्ही ज्यांनी इमानदारी आमच्या संघ करून आमची कामं केल्यात त्यांचं आम्ही त्या ठिकाणी मान्य करणं आणि त्यांचं नाव आमच्या समाजापर्यंत नेणं हे आमचं कर्तव्य आहे त्या निमंत्रण मी स्वतः त्या ठिकाणी निमंत्रण दादांना दिलं काही आपल्या तालुक्यातल्या मंडळींनी सुद्धा त्यांच्यापर्यंत पत्रिका पोहचवलेल्या आहे सर्वच हा महाराष्ट्राचा कार्यक्रम आहे महाराष्ट्रामधून सर्व समाज बांधव येतात मला सी एमची तारीख दादांची तारीख आणि अनेक म मंत्र्यांच्या ज्या तारखे घ्यायच्या होत्या त्याच्यामध्ये मी बिझी होतो मी सुद्धा दादापर्यंत जाण्याकरता एक पाच सहा दिवस आधी त्या ठिकाणी दादांना पत्रिका दिली पण दादांना मेसेज आणि बाकीचे जेवढे दादांचे पिये आहेत त्यांना प्रत्येकी फोन केलेले आहेत त्यांना बाकीचं माहिती दिलेले आहे पण त्या ठिकाणी मला माहीत नाही की आता दादांच्या याच्यामध्ये ते, ते कितपत म्हणजे त्या ठिकाणी त्यांना पत्रिका माझ्या हाताने मी दिली पण ती आले का नाहीत ही मला सांगता येणार नाही पण एक आपल्याला सांगतो की रामोशी समाजाचं जसं देवेंद्रजी वर वर्त, वरती विश्वास आहे तसा दादांवरती सुद्धा आहे आता हे तुम्ही दादांना विचारलं पाहिजे कारण मला मी माझं काम केलेलं आहे त्या समाजामध्ये माझा समाज जो कितपत पडला होता तो समाज एक एका वळणावरती एका याच्यावरती अन्न माझं काम होतं ते मी करतोय आपण दादांना विचारा पण दादांना हे पण सांगा की दादा रामोशी बेरड समाज हा पहिल्यापासून तुमच्या जवळ आहे आणि इथून पुढे सुद्धा राहील फक्त थोडा सर्व व्यवस्थित होईल एकीकडे <laughs> <laughs> मुख्यमंत्री सांगताय की भाजपचा सा डीएनए हा आहे मग असा असताना मराठा समाजाच्या आरक्षणा संदर्भात जो जी आर काढलाय या जी आर मुळे ओबीसी मध्ये जे संभ्रमाचं वातावरण पसरलंय जे विधीचं वातावरण पसरलंय कारण थोड्या दिवसात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाही योग पाहत आहेत यामध्ये ओबीसी आरक्षण संपल्याचा दावा लक्ष्मण मनाके करताय या सगळ्या गोष्टींकडे कसं बघता कारण कार्यक्रमामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की ओबीसी नाही यामध्ये आपण सर्वांनी पाहिलं की मुंबईमध्ये काय परिस्थिती निर्माण झाली त्या ठिकाणी देवेंद्रजी किंवा अनेक कोणता मुख्यमंत्री असतात तरी त्या ठिकाणी त्याच पद्धतीने हे झालं असतं जो जी आर त्यांना दिलेला आहे त्याच्यामध्ये काही निजामाच्या काळामध्ये त्या ठिकाणी विदर्भ मराठवाडा जो होता त्या याच्यामध्ये येत होता त्यामुळं काही याच्यामध्ये ती निकष त्याच्यामध्ये येतात पण खऱ्या अर्थानं त्या जी आरचा अर्थ हा नाही की तो सरसकट आहे जी आर जो आहे आपण वाचला असेल की ती सरसकट कुणालाही ती मिळणार नाही सरसकट कुणालाही ती होणार नाही याच्यामध्ये पहिलेही जे कुनबिनकरता जे निकष होते तेच निकष त्याच्यामध्ये आहेत त्यामुळं ते काय अडचण नाही आणि तुम्हाला मी या ठिकाणी एवढंच आपण एवढं सांगतो की त्या जी आरमध्ये जसं पाटलांचं जसं म्हणणं आहे की त्या याच्यामध्ये कुणबी आम्हाला याच्यामध्ये घ्यावं तसं आम्ही अनेक वर्ष म्हणजे कर्नाटकामध्ये बेडर समाज हा एस टीमध्ये आहे म बॉर्डरवरती बेरड समाज हा हि जे एन टीमध्ये आहे आणि आम्ही हिजे जे एन टीमध्ये आहे आमची ती ल तीच लढाई एवढ्या वर्षी आहे की आम्ही एस टीमध्ये आहे आमचा रोटी रोटीबिटी यावर आहे किंवा बाकीचं हे आहे आपण तो जे आर जर पाहिला असेल जो जे आर आपला जो निजामाचा जे गॅजेट आहेत निजामाचे जे गॅजेट आहे त्या गॅजेटमध्येच रामोशी बेडर आणि बेरड आणि वाल्मिकी हा एकच समाज आहे जर हा जे आर त्या मराठी समाजाला जर मराठा समाजाला जर ते जे आर लागू झाला तर रामोशी बेडर बेरड समाजाला सुद्धा तो जे आर लागू होऊ शकतो कारण कायदा एका करता नसतो कायदा अनेक जातीकरिता असतो त्याच मध्ये आपण जर पाहिलं तर रामोशी बेडर बेरड आणि वाल्मिकी ही एकच जात आहे असं त्या ठिकाणी आहे ना पण एकंदरीत बंजारा समाज आता राज्यभरात कुठेतरी गॅजेट नंतर एस टीमधून मागणी करण्यास सुरुवात झालेली आहे आता तीच बाब तुम्ही सांगितलेली तुमची याबद्दलची काय भूमिका तेच महत्वाचं आहे की ते तसं होऊ शकत नाही कारण ही कुणबीचे जे दाखले आहेत ते पहिले पण मिळत होते फक्त त्याच्यामध्ये थोडंफार त्याच्यात काही त्या हैदराबाद गॅजेटमध्ये काही तरतूद आहे पण पहिले जे दाखले मिळालेले आहेत त्याच्यात एक सुद्धा मराठा समाजाची हे होऊ शकते की पहिले जे दाखले मिळालेले आहेत पहिले जे दनादन दनादन ते दाखले काढलेले आहेत तर याच्यामध्ये ते दा जर हे गॅजेट लागू झालं हा जा ला जा ला जे आर खरोखरच जर त्या याला गॅजेटला जर हे झालं असेल तर शंभर टक्के ती पहिल्या नोंदीसुद्धा कॅन्सल होतील आणि आत्ताचे मी जी वाचल्याप्रमाणे जे जे आरमध्ये जे निकष टाकलेले आहेत ते निकष आणि पहिले जे पुनबिन करता जे निकष आहे ते, ते एकच मिल, आहे त्याच्यामध्ये बदल काहीच नाही म्हणजे आपल्याला जी भीती आहे की सरसट्टा मिळ दाखले मिळतील किंवा सरसट्टा त्याच्यामध्ये समाज येईल असं होऊ शकत नाही मला एवढंच कळतं की याच्यामध्ये या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जे आहेत ते ठामपणे त्याच्यावरती आहेत आणि ते कुठेही आपल्या पगड जातीवरती बहुजनांवरती ह्या ओबीसींवरती कधी अन्याय होऊन देणार नाही त्यांच्या ताटातलं कधी दुसऱ्याला देणार नाही असं या ठिकाणी मला ठामपणे आपल्याला सांगा अधिक माहितीसाठी स्टार इंडिया वन न्यूज पाहत राहा चॅनल ला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा